सुजाताबाई आणि चोरमन पळून जाणार आहेत आणि तिकडे आळंदीला जाऊन लग्न करणार आहेत.
हा हॅलो, तुम्ही फक्त वेळेवर सांगितल्या ठिकाणी पोहोचा, लगेच घरातून निघा तुम्ही. हो हो, मी सुद्धा घरात खोटं सांगून निघलेलो आहे, हिला सुद्धा काहीच कळू दिलेलं नाही मी. तुम्ही सुद्धा कळू देऊ नका, फक्त मी सांगितलं त्या ठिकाणी या. अहो पहिलीच वेळ आहे तुमची, त्यामुळं घाबरल्यासारखं होणार, मला कळत नाही पण मी आहे ना, मी असल्यावर अजिबात धीर सोडायचा नाही. हा, पैशाची कपड्याची काहीच काळजी करू नका, कपडे आणि पैसे मी मागून घेऊन येतो, फक्त कोणाला काही कळू द्यायचं नाही. जर कळलं ना तर आपल्या मागं लोक पळतील आणि काहीच आपलं काम होणार नाही. हा, एकदम शांततेत काम करायचं आहे आपल्याला ते. मा- नंतर दोन दिवसांनी बोबाटा हो कोणाला कळू ते मी समर्थ आहे त्या सगळ्या गोष्टीला उत्तर द्यायला, पण आता फक्त माझ्या संपर्कात राहा, कोणाचाही फोन उचलायचा नाही, फक्त माझा फोन उचलायचा आणि माझ्या संपर्कात राहायचं. हा हा बरं, हा ओके ओके, हा तिथंच थांबा, आलोच एक अर्ध्या तासातच मी आलो.
आयला हे चोरमन पळून चाललंय काय नो, नक्कीच काय ते प्लॅन आहे. कपडे आणि पैसे घेऊन येतो, कुणाला काही सांगू नका, नंतर बाबाटा होऊ द्या. सगळ्यात पहिली बातमी सुजाताबाईला सांगावं लागन. शंभर टक्के चोर म्हणला दुसरी आयटम भेटली आणि आता ही सुजाताबाईला वारावर सोडून हिच्या बरोबर पळून चालला.
अय गणगण, कुठं चालला कुठं तू?
अरे सुजाताबाईकडे चाललोय.
सुजाताबाईकडे?
हा, हाय का दिसली का तुला येताना?
नाही, अरे रोज दारात बसलेली असते, पण आज ती काय दिसली नाही. आणि हा तिच्या घराला बी कुलूप होतं.
घराला बी कुलूप?
हा,
शंभर टक्के चोर म्हणून सुजाताबाई पळून गेली.
अय, अरे अरे मला सांग तरी.
हा ना राव, हे दुखापतीत वातावरण राव हे खरं.
असं तर इतके मोठे झाले तर आमच्या घरातले तेडे.
अरे अरे नो, ताजा खबर कळली का तुम्हाला?
कसली?
काय काय?
सुजाताबाई आणि चोरमन पळून जाणार आहेत आणि तिकडे आळंदीला जाऊन लग्न करणार आहेत.
पळून जाणार आहे
काय बोलतोय? अरे अरे बेटा झाला काय घंटे तू काय बी काय बोलतो?
भावडे, सुजाताबाईच्या घराला कुलूप आहे, ती पुढे गेली, पुढे कुठे ते थांबल ती नगर नाही तर सुप्यात.
हा,
आणि चोरमन मागून जाणार आहे. चोरमन फोनवर बी म्हणत होते तुम्ही काळजी नका करू, हाय तसे निघा, पैसे आणि कपडे मी आणतो.
हा.
शंभर टक्के ते आळंदीला जाऊन लग्न करणार आहेत. आणि लग्नात आहे ना तिकडे आळंदीला जेवण लय भारी असतं बरं का, बुंदीच लाडू असते गोड म्हणून, बटाट्याची भाजी, पुऱ्या, मसाले भात.
अरे पण गंठे मी काय म्हणतो, हे सगळं गुपचूप गुपचूप ठीक होतं बुवा, पण चेअरमनला एवढं वाढवायची काय गरज होती?
हा.
आ, ते म्हणतात ना काहीतरी प्रेम बांगुल, प्रेम आंधळ असतं म्हणून.
हा, आंधळा असते.
मग
मी काय म्हणतो राव आपण होय.
हा,
अरे हे सगळं बोबाटा होईन, सरपंच चेअरमनचं एवढं सगळं गावात बोबाटा होईन, त्यापेक्षा आपण सरपंचांना सांगून त्यांना हे करून बांधून ठेवू ना होय.
राईट.
आणि काय होईन, अशाने दोन संस्कार मारणार आहेत.
हा,
काय झालं?
अरे बाळू भाऊ,
चेअरमन सुजाताबाई बरोबर पळून गेले का?
हा
बस बाळ भाऊ बस.
अरे चेअरमन लय सोन्यासारखा माणूस आहे, आत्ताच पन्नास दिले त्यांनी मला.
पन्नासचा वास आलाच आहे.
हा,
हिने काय होईन, दोन संसार मूर्ती, एक सुजाताबाईचा आणि एक चोरमनचा.
मग तू म्हणतो तसं आपण सरपंचाकडे जाऊ, सरपंचाला सांगू आणि चोर म्हणला डांबून ठेवू, मग ते
राईट.
बांधून
पळून जाणार नाही, लग्न होणारच नाही.
राईट.
हा बरोबर.
मग ते बुंदीचे लाडून तेच कसं करायचं?
अरे बाबा हा.
तो आपण फाटून दुसरे विकत घेऊ, त्यांच्याकडून घेऊ, सरपंचांकडून घेऊ आपण. मी तुला पंधरा पैसे भरून आणून खाऊ घालेल, पण त्यांचं वही गावात बाबा ठेवेल.
मग. मग.
आपली चौजण गावाची चार पंचकृषीतले लोक नावं ठेवतील आपले. आम्ही एकतर कार्यकर्ते राव चेअरमनचे. हा?
मग आमची किती इज्जत जाईन आमची.
अरे चेअरमन लय भारी माणूस आहे.
विचार कर राव घंट्या. अ, राव भाऊ, भाऊ, तुम्ही-
आताच पन्नास दिले मला त्यांनी.
अरे पन्नास दिले पन्नास दिले काय दीडशे वेळा सांगतो काय? चला आपण सरपंच.
हा,
चला पळ तिकडे चल.
हो सरपंच, अरे इथं बसलेत का तुम्ही?
का रे, काय आलं?
अहो लय मोठा घात झालाय.
काय आलं?
चोर म्हणत सुजाताबाई गेले ना पळून.
काय बोलतो घंट्या तू?
हा.
हो, जे नाही व्हायला पाहिजे तेच झालं भो गंठ्या. अरे चेअरमन सुजाताबाई पळून गेले म्हणजे तिथं विषय संपत नाही. अरे दोन संसार कामाला जाते, दोन घर घर लायाला जाते गंठ्या.
बरोबर ना.
बाबा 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 बाबा, काय अवदासा सुचली या चेअरमनला. का रे?
अहो मग आम्ही तुमच्याकडेच आलो, मग चेअरमॅनला बांधून ठेवलं असेल तुम्ही मग रूम मध्ये, तर बोबाटा झाला नसता ना गावात.
अरे पण चेअरमनला बांधल, चेअरमन गेला म्हणले ना.
व्हायचं नाही.
नाही नाही, सुजाताबाई पुढे गेलेली आहे. चेअरमन आता घरी पैसे आणि कपडे आणायला गेले असणार.
हा.
अच्छा, म्हणजे चेअरमन आपल्या गावातून बाहेर गेलेलाच नाही.
नाही, अजून नाही गेले.
नाही बरोबर हा.
त्या चेअरमनला आपल्याला बांधून ठेवला लागेल, डांबून ठेवला लागेल, अख्ख्या गावाची चव जाईल.
राईट.
एक काम करा, सगळीकडून सगळे मिळून आहे ना, नाकाबंदी करा, चेअरमन बाहेर जाता कामा नाही.
चालेल.
चला, ज्याच्या त्याच्या पद्धतीने लागा कामाला. चला चला चला, बसू नका.
अय, अरे
चेअरमन
हा काय रे बाळू?
थांबा. तुम्ही आत्ताची आत्ता पळून जा. तुम्हाला धरायला, चेअरमनला धरायला सरपंच गंठन, प्रेम आणि कमलेश आलेले.
का बरं का बरं असं काय केलं
काय माहित नाही, तुम्ही लगेच लगेच निघून जा.
अरे पण काय केलं चेअरमननी?
काय माहित नाही, काय नाही मला.
ते बाळूला विचारण्यात काय अर्थ नाही आणि ते कासन सोसायटीचं काम. चला
चला चला चला अरे चेअरमन chairman chairman.
चला चला. हा, chairman,
ए रिक्षा आली, रिक्षा आली, रिक्षा आली. ए थांब थांब थांब. चला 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 चला, बसा लवकर बसा.
चल चल चल, गाडी
पाठ लाग, पाठ लाग कर, पाठ लाग कर, चल लवकर लवकर पाठ लाग कर.
चल चल चल.
चेअरमन थांबा. चेअरमन, चेअरमन.
लय लांब गेलं गाड्या ती.
ए थांबा थांबा थांबा. मला काय म्हणायचं माहितीये का, त्यांची बुलेट आहे, आपल्याकडे रिक्षा आहे. आपण काय त्या बुलेटचा पाठलाग करू शकत नाही. मला एक शॉर्टकट माहितीये या रस्त्यानी. हा चला तुम्ही.
ए चल
लवकर लवकर, चल चल चल.
चल चल लवकर.
चल चल चल. हा, झालं, झालं, थांब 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 थांब.
वा, चावी काढा, चावी काढा जरा, चावी काढा, चावी काढा.
झालंय काय सरपंच? पण
अरे अरे दावे बी आणले का नाही?
बांध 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 बांध, दावे घे, दावे घे ते.
रशी बिशी करा.
काय झालंय काय पण मी म्हणतो एवढं
तोंड बंद करा तुम्ही आता. ए, धर बांध बांध बांध.
ए, एक काम कर
अरे, अरे, श्याम, अरे, अरे काय चाललंय?
रिक्षाला बांधतो, एक काम कर.
अरे पण आम्ही केलंय काय पण?
रिक्षा मागे घे. रिक्षा रस्त्यावर नको, मागे घे, घेऊन टाक माग.
अरे पण हे लावलंय काय राव तुम्ही? मला लय अर्जंट काम आहे राव, मला जाऊ द्या, लय महत्वाचं काम आहे.
उतरा, खाली उतरा.
आज झालंय काय पण सरपंच, मला लय अर्जंट काम आहे राव.
झालंय काय? पास्को लागल्यावर कळेल तुम्हाला काय झालंय ते.
पास्को लागायला की याला काय मी एवढं?
हो, सरपंच पास्को आहे ना अठराच्या आत लागतो, सुजाताबाई वय जात आहे.
आपण सुजाताबाईचा आणि माझा काय संबंध सरपंच?
काय संबंध? अनैतिक संबंध आहे.
अयो
तुम्ही सुजाताबाईला पळून घेऊन चालले आणि परत आम्हाला विचारिता. ए, धरा रे धरा, सोडू नका.
अहो, हे सांगितलं कोणी सरपंच तुम्हाला? सुजाताबाई मला माहित सुद्धा नाही आज कुठे. मी माझ्या वेगळ्या कामाला चाललेलो आहे आज.
सांगितलं कोणी?
हा.
अरे अख्ख्या गावात झाले, आम्हाला काय येडं समजता काय तुम्ही? आज चेअरमनचा सुजाताबाईचा पळून जायचा डाव आहे. अहो काय येडे झालं का का मी? अहो गाव चालितो दाख.
अहो, चुकीची खबर आहे तुम्हाला, मला अर्जंट काम आहे दुसरं, मी चाललोय नगरला.
तुम्ही फोनवर बोलत होते का काळजी करू नका, तुम्ही पुढं व्हा, मी कपडे आणि पैसे घेऊन येतो.
हा.
हे काय कपडे नाही आहेत माग.
बी हा बॅग
म्हणजे असं झालंय वय.
मग
अहो, आता काय सांगायचं सरपंच तुम्हाला. घंटे तो फोन ऐकला का माझा?
हा.
आणि त्याच्याहून तू एवढं कारस्थान केलंय का?
हा.
सरपंच, माझ्या सासऱ्याला काल छातीत दुखायला लागलं, डॉक्टरनी अर्जंट त्यांना एन्जिओग्राफी करायला सांगितली. मी सांगितलं घरात कोणाला सांगू नका, मी बी घरात न सांगता निघलोय. जर घरी सांगितलं तर घरचे एन्जिओग्राफी म्हणलं तरी आरडायला लागते, नातेवाईकांनी दवाखाना भरण. तो म्हणलं कोणाला सांगू नका, आहे त्या कपड्यानिशी जागेवर या, तिथं मी कपडे आणि पैसे घेऊन येतो आणि ती एन्जिओग्राफी करतो, रिपोर्ट नॉर्मल आले मग सगळीकडे बोबाटा व्हाय नका. पण आता सांगितल्यावर कसं होईल?
आईला प्रेम सोड रे ती.
काय? काय आम्हाला एवढं थांबा, गांठ्या तू थांब.
सोड, सोड, सोड. इस्त्री बिस्त्री काही व्यवस्थित. हे कोण आहे रे त्यो? हे? काही बी सांगतात.
थांबा, थांबा, थांबा.
हा? जा लवकर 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 जा.
नाही, नाही, नाही.
जा तिकडे तिकडे घंटे गेलाय, जावा जावा.
गांठ्या तुला सोडीत नसतो.
फोन आला.
हा हॅलो, काय बरं पेशंट सिरियस झालं होय? बरं बरं सरपंच, पेशंट सिरियस झालंय, मला निघावं बरं, चला.
हो थांबा, मग मी येतो. कोणत्या दवाखान्यात ते?
ते तारकपूरला दवाखान्यात येते.
बरोबर चला मी आलो.
हा चला चला लगेच जाऊ.
त्या घंट्यात बघू नंतर आपण काय करायचं ते.